बारामतीतील देसाई इस्टेट क्रीडा संकुल इथं सुरू असलेल्या खुल्या बॅडमिंटन क्रीडा स्पर्धेला आज खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी काही खेळाडूंसोबत बॅडमिंटन खेळण्याचा आनंद देखील लुटला. तसंच बॅडमिंटनविषयीच्या त्यांच्या आठवणींना देखील उजाळा दिला.
मी बॅडमिंटन खेळतच होते, पण माझ्या सासू सदानंदच्या आई या नॅशनल्स म्हणजे देशासाठी त्या खेळलेल्या आहेत अनेक वर्ष. ते आणि त्यांचे भाऊ मिक्स डबल्स म्हणजे नंदू नाटेकर आपल्याला माहिती आहे. नंदू नाटेकरांबरोबर सदानंदची आई आणि मामा विक्रम भट. तर विक्रम भट आजही म्हणजे ते पंच्याहत्तर वर्षाचे होईस्तोवर बॅडमिंटन खेळायचे सदानंदचे मामा. आता ते is almost eighty nine. आता ते जाऊन बसतात कारण का त्यांना खेळता येत नाही गुडघ्यांमुळे, पण इतकं बॅडमिंटनचं अटॅचमेंट आहे की ते म्हणजे मी खेळले नाही तर खेळलो नाही तरी मी जाऊन तिथे बसणार. आणि शशिकला भट आणि विक्रम भट हे कधी तुम्ही इतिहास काढला या बॅडमिंटनचा तर त्या दोघांची नावं नॅशनल प्लेअर म्हणून नंदू नाटेकरांबरोबर हे सगळे मिक्स डबल्स. त्याच्यामुळे माझ्या सासरी badminton is absolutely the most one of the most favourite sports.